आज आपण इथे ना दोन प्रकारचे डोसे बनवणार आहोत आणि हे दोन्हीही डोसे ना अतिशय पौष्टिक आहेत, हेल्दी आहेत, कारण की हे डोसे ना मी मुगडाळीचा वापर करून बनवणार आहे. पण यामध्ये ना मी सुरुवातीला बनवणार आहे बीटाचा वापर करून बीट डोसा, जो की चवीला अप्रतिम लागतो. आणि त्यानंतर आहे ना मी बनवणार आहे पालक डोसा, जो की खूप सुंदर लागतो. आणि या दोन्हीही डोशांचं वैशिष्ट्य असं आहे ना, हे दोन्हीही डोसे आता तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, कारण हे खूप सॉफ्ट राहतात आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मुगडाळीचा डोसा बनवण्यासाठी ना सुरुवातीला इथे मी एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे इडली तांदूळ आहेत, तुम्ही याऐवजी साध्या तांदळाचा वापर केला तरीही काही हरकत नाही. आता आहे ना आपण काय करणार आहोत की ही जी मुगडाळ आहे आणि तांदूळ आहे ना हे एकत्र घेऊन आहे ना दोन ते तीन वेळा भरपूर पाण्याचा वापर करून आहे ना छान स्वच्छ धुवून काढणार आहोत. याचं जे पांढरं पाणी आहे ना ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं. यामुळे काय होणार, यातली जी घाण आहे ना ती सगळी निघून जाईल. तर हे बघा इथे आहे ना दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना भरपूर पाणी घालून आहे ना हे मुगडाळ आहे ना आपल्याला साधारणतः आहे ना एक दोन ते तीन तास भिजत घालायचे आहे. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं असेल ना तर तुम्ही रात्री भिजत घातलं तरी काही हरकत नाही. सकाळी वाटून पटकन डोसे बनवू शकता. याला पीठ फर्मेंट करण्याची अजिबात गरज नाही. तर इथे बघा भरपूर पाणी घातलेलं आहे. आता ही झाकून ठेवून देणार आहे साधारणतः एक दोन किंवा तीन तास. तर इथे ना ऑलमोस्ट दोन तास झालेले आहेत आणि दोन तासानंतर हे बघा मुगडाळ खूप छान भिजलेली आहे. आता आहे ना यातलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी काय केलेलं आहे की हे जे मुगडाळीचं सगळं पाणी आहे ना हे सगळं मी काढून घेतलेलं आणि डाळ आहे ना अशी चाळणीमध्ये निथळत ठेवली आहे. यामुळे काय होतं यातलं सगळं पाणी निघून जातं. आता आपल्याला ही डाळ जी आहे ना ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम सगळी डाळ मी घेणार नाही, अगदी थोडी थोडी डाळ घेऊन, म्हणजे अर्धी मी सुरुवातीला घेणार आहे, अर्धी नंतर मी बारीक वाटून घेणार आहे. तर इथे आहे ना हे बघा हे डाळ आणि तांदूळ जे आहे ना हे मी अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि आता यातच आहे ना मी ॲड करणार आहे साधारणतः एक चार हिरव्या मिरच्या. इथे मी हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायचं असेल तर तेही वापरू शकता, पण मुगडाळीचा डोसा हिरव्या मिरचीचाच छान लागतो. त्यामुळे चार हिरव्या मिरच्या चार पाच लसणाचे पीसेस आणि त्यानंतर थोडंसं आलं ॲड करणार आहे. कोथिंबीर मी इथं घातलेली नाही कारण आपल्याला यात पालक घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आता यात आहे ना अगदी थोडंसं पाणी घालून आहे ना ही मुगडाळ आणि तांदूळ मी बारीक छान वाटून घेणार आहे. तर छान गंधासारखं असं आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा इथे हे छान वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सेम आहे ना याच पद्धतीने आता ही सगळी मुगडाळ आणि तांदूळ मी छान वाटून घेणार आहे. आणि गरज पडली तर अगदी थोडं थोडं पाणी घालणार आहोत आपण, खूप जास्त पाणी नाही घालायचं. तर इथे बघा, इथे जे बॅटर मी बनवून घेतलं होतं ना त्यातलं अर्ध बॅटर मी बाजूला काढलेलं आहे आणि त्यात आहे ना आता हे बीट ॲड करणार आहे. तर अगदी छोट्या साईजचं बीट होतं, ते बीट मी घेतलं, त्याचे छोटे छोटे काप केले आणि मिक्सरला ते छान मी बारीक वाटून घात घेतलेलं आहे. पाणी घालून थोडं थोडंसं पाणी घालून मी हे छान वाटून घेतलेलं आहे. आता हे जे आपण बॅटर बनवलं होतं ना मुगडाळीचं, येस, त्यात ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर जसं आपण इथं बीटचं बॅटर बनवले ना, बीटच्या डोशासाठी जे बॅटर बनवलं ना, सॉरी, सेम तसंच आहे ना आपल्याला हे पालकचं सुद्धा बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी फक्त काय केलेलं आहे की पालक आहे ना मी शिजवून घेतला होता आणि त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून आहे ना पालक छान मिक्सरला वाटून घेतलेला होता आणि ती पेस्ट या बॅटरमध्ये ॲड केलेली आहे. सोबतच चवीपुरतं मीठही ॲड केलेलं आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता दोन्हीही बॅटर रेडी आहे, तर आपल्याला डोसे बनवायचे आहेत. त्यासाठी इथे मी ना तवा आधीच गरम करायला ठेवला होता. तवा चांगला गरम झाला, त्याला सगळ्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला आहे ना इथे मी बीटचा डोसा बनवणार आहे. तर साधारणतः तुम्हाला डोश्याची साईज कितपत हवी आहे त्यानुसार तव्यावर बॅटर घ्या आणि अगदी हलक्या हाताने ना एकसारखं गोलाकार फिरवून हा डोसा जो आहे ना तो छान पसरवून घ्या. तर शक्यतो हे डोसे पातळ असतात, खूप जाड नसतात, त्यामुळे मी असे पातळसर असं पसरवून घेणार आहे एकसारखं. आणि कडा आहे ना पूर्ण कोरड्या झाल्यानंतर मी कड्याने तेल सोडलेलं आहे. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. आता तेल सोडल्यानंतर आहे ना एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवून देणार आहोत आणि याला डोशाला एक मस्त दणदणीत वाफ बसली पाहिजे. तर एक पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त वाफ बसलेली आहे. आता आहे ना हा डोसा आपण याची बाजू उलटून घेणार आहोत. तर हे सगळं जे प्रोसिजर आहे म्हणजे हा जो डोसा आहे ना हा मीडियम फ्लेमवर मी खालच्या बाजूने छान भाजून घेतलेला आहे. आता आहे ना याच्या कडा मोकळ्या करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पटकन कडा मोकळ्या होतात. आणि हे बघा छान हा डोसा मी उलटून घेतलेला आहे. कडेने पुन्हा एकदा मी तेल सोडणार आहे आणि खालची बाजू आहे ना मीडियम फ्लेमवरच आपण छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत. तर साधारणतः आहे ना एक पाच मिनिटांनंतर आपण चेक करूया.
तर इथे ना हे बघा पाच मिनिट झालेले आहे आणि मस्त असा हा आहे ना डोसा छान भाजला गेलेला आहे. अशा पद्धतीने ना इथं हा बीटचा मूग डोसा रेडी झालेला आहे. आता आपण आहे ना पालक मूग डोसा बनवायला घेऊया. तर त्यासाठी तवा गरमच होता, सो त्याच्यावर आहे ना मी हे बॅटर आहे ना पसरवून घेणार आहे. तर हा डोसा सुद्धा अगदी पातळ असतो, त्यामुळे पातळसर असं एकसारखा गोलाकार फिरवून आहे ना मी हे बॅटर छान तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. या स्टेजला मात्र गॅसची फ्लेम मी अगदी मंद केली होती, कारण तवा भरपूर तापला होता. तवा जर जास्त तापला नसेल तर मीडियम फ्लेमवरही तुम्ही पसरवून घेऊ शकता बॅटर. आता कडेने ना मी पुन्हा तेल सोडलेलं आहे आणि या डोशाला सुद्धा आहे ना आपण झाकून ठेवून देणार आहोत साधारणतः पाच मिनिटं आणि पाच मिनिटांनंतर चेक करूया. तर हे बघा मस्त असा हा पालक डोसा तुम्ही बघू शकता, छान ह्याला एक वाफ बसलेली आहे. आता आहे ना हा डोसा आपण उलटून घेऊया आणि ही जी वरची बाजू आहे ना ही सुद्धा छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत. फक्त मंद गॅसवर भाजू नका, नाहीतर तो कडक होतो आणि मग चव तेवढी छान लागत नाही. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा डोसा छान भाजून घ्यायचा आहे. आता हे बघा बाजू उलटून घेतलेली आहे. पुन्हा मी कडेने ना एक चमचा तेल सोडणार आहे आणि छान मीडियम फ्लेमवर आहे ना हा डोसा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते मस्त असा हा पालक डोसा रेडी झालेला आहे. दोन्हीही डोसे आपले रेडी झालेले आहेत, ते आता मी सर्व करून घेणार आहे. तर हे बघा मस्त असं इथे ना बीट बीटाचा मूग डोसा रेडी आहे आणि पालकाचा सुद्धा मूग डोसा रेडी आहे. तर आज मी हे डोसे आहे ना हे मी शेजवान चटणी बरोबर खाणार आहेत, कारण अप्रतिम लागतात. तुम्ही कोणतीही चटणी वापरू शकता किंवा नुसत्या सॉस बरोबर सुद्धा हे डोसे खाऊ शकता. आणि जसं मी म्हटलं की हे डोसे आहेत ना दिवसभर अगदी मौसूद राहतात ना, त्यामुळे ना मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता. नाश्त्याचा प्रकार आहे किंवा हलक्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही हा डोसा खाऊ शकता. आता आहे ना तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि अशाच ना वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.